हाय, कसे आहेत सर्व? तर आज आपण बनवतो आहेत कटलेट. चला मग बघूया. मटर, मिरची, आला, लसूण, कोथिंबीर, मीठ, तेल, बटाटा. आता आपण भाजी उकळून घेऊया. तर मटर घेतले आणि बटाटे चिरून घेतलेत. त्यामध्ये पाणी आणि मीठ घेऊन उकळत ठेवू. आता आपण स्मॅश करून घेऊया. आला लसूण मिरची पेस्ट करून घेतलेली आहे. हळद आणि गरम मसाला घेतले. तर चला मग आता कढई ठेवली आहे आपण गॅसवर आणि तेल टाकतोय. तेल गरम होऊन द्यायचे आधी आणि मग त्यामध्ये हिंग टाकले थोडा. आला लसूण मिरची आपण जी पेस्ट केली होती ती घातली आहे. चांगले शिजवून घ्यायची आहे. तर चांगलं शिजून झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये हळद टाकले, गरम मसाला आणि कोथिंबीर घातली. कोथिंबीर जास्त घेतली तरी चालेल. मॅश करून घेतलेली भाजी आता आपण मिक्स करून घेऊया. चवीनुसार मीठ टाकते.
आणि धने किंवा धने पावडर काहीतरी टाकू शकता, मी धने पावडर टाकते. ब्रेडचा चुरा करून घेतलाय. सो आता ही भाजी बनवलेली होती आपण, त्याच्यात आता गोल गोल बनवून त्याला ब्रेडमध्ये वर खाली लावून तव्यात ठेवणार आहे. सो आधी तवा गरम करून तेल टाकलेलं आणि मग असं लालसर झाले की पलटी मारून कमी गॅसवर शिजवून घेते. जरी ब्रेड नसला तरी तुम्ही रव्यामध्ये सुद्धा करू शकता असं सेम, फक्त ब्रेडच्या जागेवर रवा घेऊ शकता. तर बघू शकता तुम्ही आपले कटलेट झालेले आहेत तयार. सॉससोबत खायला मस्त लागतात.